नमस्कार भावांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली ती म्हणजे उद्या होणाऱ्या फोर व्हीलर मैदानाचं. मुंबईमध्ये सर्वात मोठं मैदान उद्या होणार आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत आपला सर्वांचा लाडका bailgada क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचा पावती क्रमांक किती, पावती क्रमांक समजल्यास आपल्याला गट क्रमांक सहज समजेल, कारण की गट आज संध्याकाळी काढणार आहेत. त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत बकासूरचा पावती क्रमांक सांगणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानासाठी किती गाड्यांची नोंद झालेली आहे आतापर्यंत ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, उद्या जे मैदान आहे खासदार केसरी 2025, माननीय श्री खासदार बाल्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त हे मोठं मैदान आहे. प्रथम क्रमांक फोर व्हीलर क्विड गाडी आहे, द्वितीय क्रमांक बुलेट, तृतीय क्रमांक बाईक, चतुर्थ 71, पंचमला 50,000, षष्टमला 40 आणि सप्तमला 30,000. आणि प्रवेश फी कमी केलेली आहे, 5,000 रुपये प्रवेश फी. आता सर्वांना उत्सुकता लागली, उद्याच्या मैदानात सर्व रथी महारथी दिसतील, टॉपचे पैरे देखील दिसणार आहेत. मी आता तुम्हाला या मैदानासाठी किती गाड्यांची नोंद झाली ते सांगतो. आतापर्यंत भावांनो 400 गाड्यांची नोंद झालेली आहे. आत्ताची मला लेटेस्ट माहिती, लाईव्ह माहिती मिळालेली आहे. 400 गाड्यांची नोंद झालेली आहे. आज रात्रीपर्यंत हा आकडा 450 ते 500 गाड्यांपर्यंत जाणार आहे. म्हणजे उद्याच्या मैदानात 450 ते 500 गाड्या नक्कीच 100% एवढ्या नोंद झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बकासूरचा पावती क्रमांक किती? तर भावांनो, ही बघू शकताय पावती खासदार केसरी 2025 बाल दिगंबर प्रसन्न, नाथसाहेब प्रसन्न, कुमार स्वामीसाई, सचिन शेठ घरत, मोहिल शेठ धुमाल व अर्णव सालुंके सुसगाव कडाव यांची पावती नंबर नोंद झालेली आहे. पावती क्रमांक 90मध्ये ही पावती अ आहे, पण ही लीक झालेली आहे. पावती क्रमांक 90मध्ये आपला बकासूर नक्कीच असणार आहे. ही जर पावती मधून कुठे लागली गटाला तर ह्याच पावतीमध्ये आपल्याला पळताना दिसणार, त्यामुळे गट देखील लवकरच समजणार आहे. ही पावती मित्रांनो 13 फेब्रुवारीला नोंद केली आहे. बकासूर मोठ्या मैदानात उत्सुकच असतो, त्यामुळे 25 फेब्रुवारीला मैदान असताना 13 फेब्रुवारीला ही नोंद झाली होती. पावती क्रमांक 90 आहे. तुम्ही हे चिठ्ठी बघू शकताय, पावती बघू शकताय. आज आपल्याला गट संध्याकाळी समजणारच आहेत. हा जो पावती क्रमांक 90 जेव्हा मध्ये येणार जवळच गटाच्या, तेव्हा ह्याच गटामध्ये आपल्याला दिसणार आहे. भावांनो, व्हिडिओ कशी वाटली? धन्यवाद.